नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे टोमॅटो शेतीमध्ये. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. दोन हजार पंचवीस जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये टोमॅटोची परिस्थिती कशी असेल, बाजारभाव कसे असतील, त्याचप्रमाणे काय परिस्थिती असेल, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती की जसं दोन हजार चोवीस हे सुवर्ण वर्ष टोमॅटोसाठी गेलं, मग दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल त्याचा एक नेक्स्ट व्हिडिओ मी देईलच. परंतु आजचा हा व्हिडिओ असा आहे की दोन हजार पंचवीस जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये टोमॅटोची परिस्थिती, बाजारभाव असेल, त्याचप्रमाणे येणारे रोग कीड व्यवस्थापन कसं आपल्याला करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सोमनाथ चंद्रभान खुळे, मुसळगाव,
राहणार राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर.
सिन्नर, ता जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस झिरो अडुसष्ट सातशे बावन्न.
आपला हा शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे.
हो,
किती दिवसाचा प्लॉट आहे साधारण?
हा पन्नास दिवसाचा.
पन्नास दिवसाचा. आपण सेटिंग या ठिकाणी झालेलं बघू शकतो. दोन्ही बाजूला या ठिकाणी सेटिंग आपण बुडापासून बघतोय. आता हा प्लॉट अजून साधारणतः तीस पस्तीस दिवसात सुरू होईल.
हो होईल.
साधारणतः पन्नास दिवसाचा. या व्हरायट्या थंडीमध्ये ऐंशी पंच्याऐंशी दिवस घेत आहेत, म्हणजे जानेवारीच्या मध्यावधी एंडिंग एंडिंगला प्लॉट सुरू होईल. मग आपला व्हिडिओचा विषय असा आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बाजारभाव कसे राहतील तो अंदाज मी देणारच आहे.
हो होईल.
परंतु या कालावधीमध्ये जिथं चाळीस पन्नास दिवसाचं सेटिंग सुरू झालेले प्लॉट असतील किंवा सेटिंग झालेलं शाहू असेल, बाहू असेल, ज्या देशी गावरान व्हरायटी आहेत, त्याचप्रमाणे हायब्रिड व्हरायट्यांमध्ये विरांग व्हरायटी आहे, यामध्ये आपल्याला पुढच्या दोन महिन्यामध्ये काय अडचणी येणार, थंडीमध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव असणार आहे, सेटिंग फुलांचं फळामध्ये रूपांतर कमी होणं, फुटवा कमी मिळणं, त्याचप्रमाणे फळमाशी डंक मारणं, तुटा अपसलोटाचा त्या ठिकाणी अडचणी येणं, या तीन चार समस्या घेऊन आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एक प्रश्न परत तुम्हाला विचारतो की याच्या अगोदर तुम्ही डॉक्टर किसानचं कुठल्या पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं?
आम्ही पहिल्यांदाच टोमॅटो पिकात घेतलं, पण अं, निम्म्यामध्ये घेतलं. सुरुवाती हो, सुरुवातीपासून एका प्लॉटचं याच प्लॉटचं सुरुवातीपासून घेतलं आणि पहिले असे निम्मे निम्मे तीस तीस दिवसाचे झाले माहिती आपण व्हिडिओ बघून माहिती बघ घेतली असं.
पावसाळी हंगामात काय वाटलं निम्म्यामध्ये घेतल्यानंतर आणि सुरुवातीपासून घेतल्यावर काय फरक?
सुरुवातीपासून एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आता कांद्यामध्ये पण तुम्ही मार्गदर्शन घेतलं, कोबीमध्ये घेतलं तर कोबी हार्वेस्टिंग झाली.
हो घेत हो घेतलं. कोबी तर पण चांगलं आहे. खर्च खर्च एकदम कमी झाला बा असं.
<coughs> एकंदरीत काय वाटतं म्हणजे पन्नास दिवसामध्ये सुरुवातीपासून याला लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं आणि त्याच म्हणजे टोमॅटो असलेल्याच प्लॉटवर टोमॅटो केले लगेच, काय वाटलं?
हो, डबल डबल होतीच नाही कधी, पण आता एक नंबर झाली. आता पहिला प्लॉट आम्ही प- नवीन म्हणजे माती नवीन होती, उष्टी माती नव्हती, काही नाही.
नक्की
एक न प्लॉट असं जमलाच नाही. आताचा हा एक नंबर झाला.
आता गोष्ट आहे प्लॉट एक नंबर झाले, सेटिंग वगैरे हे फुलं वगैरे दिसतंय आपल्याला.
हा यावले भारी. आणि आता आम्ही जे अ, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं आहे जो आम्ही निम्म्यापासून जो प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर केला त्याला खर्च जास्त आला आणि जो सुरुवातीपासून जो घेतला त्याला खर्च एकदम कमी आला.
बरोबर. म्हणजे थोडक्यात ट्रीटमेंट ही कुठल्याही व्हरायटी भाजीपाला असो सुरुवातीपासून पाहिजे.
पहिल्या पहिल्या पिका हा लागवडीपासून ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे.
तुमचे बंधू आहे आपल्यासोबत, त्यांची पण एक प्रतिक्रिया जाणून घेतो. काय वाटलं तुम्हाला हा प्लॉट सुरुवातीपासून तुम्ही डेव्हलपमेंट डॉक्टर किसानकडे दिला, जसं कांद्याचं रोपापासूनच दिलं, तर एकंदरीत काय वाटतं सुरुवात आणि मध्यवधी घेतल्यानंतर?
हो. नाही, आता आम्ही मध्यावरती जो घेतला त्याचे आम्हाला रिझल्ट चांगले आले. पण मग जो काही पहिल्यापासून जो आता याचा तर काही विषयच नव्हता जमायचा, पण तो तुम्ही जमून दाखवला. एकदम मस्त आहे, बुडफळं चांगले आहे, फुलकळी पण चांगली. एवढं रोजचं पावसावानी बाजार पडतंय, पण फुल कुज एक अजिबात पण नाही, म्हणजे पाच टक्के सुद्धा नाही, म्हणजे नाहीच आहे जवळजवळ.
अजिबात नाही, बरोबर.
एखाद्या झाडाला एखादी फुल कुजवायले जर कधी हाय एवढं फुल जर एवढं सगळं सेटिंग जर झालं तर मला नाही वाटत जुनं तारी बांबू राहतील म्हणून.
<laughs> तो त्याची त्याची तयारी ठेवा तुम्ही, कारण जमिनीपासून फळ सेटिंग झालेलं आहे.
अशी परिस्थिती म्हणजे एकदम फुलं बिलं. हो नाही, आम्ही एक एक वर्ष केलं होतं ना तर असा जमला नव्हता, त्याच्यामुळं मग आम्ही या वर्षी मग कसं झालं काहीच रिपेअरिंग नाही केलं, म्हणजे हाय असंच हो.
जमतो ना जमतो.
पण मग आता हे पहिल्यापासून केल्यापासून एकदम चांगलं आहे. आणि आम्ही जवळजवळ आम्हाला तुमचा अनुभव आल्यापासून आमची सगळी शेती आम्ही तुमच्या स्वाधीन करणार आहे, म्हणजे मका सोडून.
बर बर बर
हो, भाजीपाला पीक कोणताही असो
मार्गदर्शन सर्व मार्गदर्शन.
बर
सर्व मार्गदर्शन त्याचनुसार आम्ही करणार आहे. आणि आता ते काय आम्हाला ते म्हणतात ना, जसं पांडुरंगाचं अवतारल्यासारखं घडणार आहे.
अरे वा,
नाही ऐका साहेब, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या आमच्या शेतीला पाय जावा लागेल ना, तिकडून पुढंच आम्हाला उत्पन्नाचा भरभराट झाला, चांगला झाला.
नक्कीच त्या बाबतीत
म्हणजे ह्या वर्षी कमीत कमी आम्हाला तीस बत्तीस लाख रुपये उत्पन्न झाले.
नक्कीच शुभेच्छा आहे तुम्हाला.
हो, आणि तुम्ही शब्द देईल आम्हाला, तुम्हाला आम्ही दोन चार वर्षात भाजीपाल्याच्या पिकातूनच उत्पन्न घेऊन हो कर्जातून मुक्त करू तुम्हाला.
यापुढे तुमची भरभराट शेतीमध्ये नक्कीच व्हावी. चार चाकी गाडीत फिरवेल <laughs> माझ्यासारखं.
आम्ही तुम्हाला पहिल्यांदा शब्द देईल तुम्ही आम्हाला. हो.
नक्कीच तो शब्द मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपला आता जानेवारी आणि फेब्रुवारी तुमची उत्सुकता असेल बाजारभाव कसे राहतील. नक्कीच मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये देखील खूप चांगले बाजारभाव राहतील. अगदी काय किलो दर राहील हा व्हिडिओ एक जानेवारी किंवा दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला की साधारणतः जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये काय किलो दर राहील तो व्हिडिओ मी देईलच. आता आपलं प्रामुख्याने त्यांनी सांगितलं पांडुरंगा एवढी उपमा मला देण्यात त्या ठिकाणी मला देखील वाटत नाही, परंतु त्यांच्यासाठी असेल, कारण जसंही त्यांनी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन ऑगस्ट सप्टेंबरला सुरू केलं, सातत्याने कोबी असेल, आता ते मिरची लावतायत, हा टोमॅटोचा प्लॉट पन्नास दिवसाचा सुरुवातीपासून आहे, त्याचप्रमाणे कांद्याचं पीक घेत आहेत. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला या साधारणतः या थंडीच्या कालावधीमध्ये दुय्यम अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कॅल्शियम मॅग्नेशियमची पूर्तता सातत्याने झाडामध्ये आपल्याला जमिनीच्या माध्यमातून फवारणीच्या माध्यमातून सातत्याने ठेवायची आहे. त्याचप्रमाणे कीटकनाशकांच्या फवारण्या ह्या दर पंधरा दिवसाला चांगल्या दर्जाचं कीटकनाशक, आंतरप्रवाही कीटकनाशक जसं साधारणतः फळ सेटिंग होतंय त्यावेळेस एव्हिसेंट कवच फ्लो, त्यानंतर आठ दहा दिवस जाऊ द्या एक्सपोनस एकरी चौतीस मिली, परत दहा बारा दिवस जाऊ द्या वायोगो मोएंटोड, हे तीन कीटकनाशकांच्या फवारण्या घेणं गरजेचं असेल. त्याचप्रमाणे फळाची साईज चांगली मिळवायची, झाडाची ग्रोथ चांगली राहिली पाहिजे, त्यासाठी एक पंचावन्न साठ पासष्ट दिवसाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस आणि पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला जी पावसाळी हंगामामध्ये पन्नास पंचावन्न दिवसाला स्लरी दिली जाते ती एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट निवळी गुळ ही स्लरी हिवाळी हंगामात म्हणजे साधारणतः नोव्हेंबर एंड डिसेंबरमध्ये लागवड केलेले प्लॉट यांना पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला ती स्लरी द्यायची. तीन कीटकनाशकांच्या फवारण्या झाल्या. भुरी रोगाकडे लक्ष देत असताना डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू, खास करून पावडरी मिल्डूकडे लक्ष देत असताना आपल्याला लुना असेल, सिस्टेन सल्फर असेल, त्याचप्रमाणे रिव्हर्स कोर असेल, या कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. चांगलं सेटिंग होण्यासाठी त्या ठिकाणी लिवोसिन कॅब्रिओटॉप झिरो बावन्न चौतीसच्या दोन फवारण्या साधारणतः अडतीस चाळीस दिवसाला एक आणि पन्नास पंचावन्न दिवसाला एक अशा पद्धतीने दोन फवारण्या गेल्या पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापन या स्टेजला मॅग्नेशियम सल्फेट आणि त्याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट वेगवेगळ्या स्वरूपात दोन तीन दिवसाच्या गॅपने दोन्ही वेगवेगळ्या एकरी दहा दहा किलो त्या ठिकाणी गेलं पाहिजे. वरतून मायक्रोन्यूटनच्या फवारण्या आणि फळाची साईज मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जिब्रालिक ऍसिडचा वापर या हंगामामध्ये करणं गरजेचं आहे. साधारणतः साठ पासष्ट सत्तर दिवसाच्या दरम्यान शाहू असेल म्हणजे देशी गावरान ज्या व्हरायटी इथं साठ पासष्ट दिवसाला दोनशे लिटर पाण्याला दहा पीपीएम जी ए, दोन ग्रॅम जी ए, सक्षम पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये अँट्राकॉल किंवा झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. तुमचा हायब्रिड व्हरायटी असतील म्हणजे विरांगसारखी व्हरायटी असेल दहा सत्तावन्न असेल तिला पन्नास पंचावन्न दिवसाला ही फवारणी घ्या. दोन हजार पंचवीस जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये टोमॅटोचा हंगाम खूप चांगला राहील आणि कसा राहील संक्षिप्त स्वरूपात तो व्हिडिओ तुम्हाला वर्षाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी नवीन वर्षामध्ये तो मी नक्कीच देणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. शाहूसारख्या व्हरायटीमध्ये पानांची किपिंग क्वालिटी, फला म्हणजे त्या ठिकाणी फुलांची संख्या, कुठलाही सातत्याने दवबादळ पडत असताना शेतकऱ्यानेच सांगितलं की कुठलंही ड्रॉपिंग नाही, त्याच्यासाठी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन, योग्य फवारणीचं नियोजन जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच टोमॅटो शेतीमध्ये भरघोस उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मार्केटची शाश्वती नसताना एकरी ॲव्हरेज आपल्याला कसं वाढवता येईल, टनेज कसं वाढवता येईल, फळाची गुणवत्ता चांगली कशी ठेवता येईल, जेणेकरून आपल्याला पंधरा ते अठरा साधारणतः बारा ते पंधरा सोळा रुपये किलो दर मिळाला तरी टोमॅटो शेतीत पैसे झाले पाहिजे. हाच विचार करून टोमॅटोची निगा आपण ठेवली पाहिजे आणि आपला उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ करत राहिलं पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.